बघ वारी आली दारी, झाला देववा.
ज्ञानेश्वर माऊली, श्री माऊलींची पालखी आज दिवे घाट
बघ
येणार आहे. आणि जो मी तुम्हाला सांगितलं की इंदोरीकर महाराजांच्या कीर्तनानंतर जो ब्लॉग मी टाकतोय तो म्हणजे पुणे ते सासवड दिंडी, दिंडी क्रमांक सतरा मध्ये आम्ही खूप एन्जॉय केला. ती दिंडी अशी होती की म्हणजे इतकं पळवलं आम्हाला, खूप नाचलो, खूप एन्जॉय केला. तर त्याचे व्हिडिओ तुम्ही युट्यूब चॅनलवरती MPS Creation वरती नक्की बघाल. सांगायचं तात्पर्य म्हणजे असं आहे की आम्ही अक्षरशः आता इथनं फक्त एक दीड किलोमीटर राहिलेलं आहे घाट कंप्लीट व्हायला. आम्ही हडपसर पासनं चालत आलोय आणि असं वाटलंच नाहीये की आम्ही हडपसर पासनं इथपर्यंत चालत आलोय. इतका तो माहोल, असा प्रसन्न माहोल आणि ज्ञानेश्वर माऊलींचा गजर, विठू माऊलींचा गजर आणि तुकाराम माऊलींचा गजर गाजत, फुल खुश होत, नाचत गाजत, त्यांचा जयघोष करत या वारीचा आनंद घेतायत आणि तो आनंद मी सुद्धा घेतलाय. तर MPS Creationच्या चॅनल वरती तुम्ही या वारीचा व्हिडिओ नक्की बघा आणि पुढच्या वर्षी तुम्ही सुद्धा ही वारी पुणे ते सासवड येऊन एन्जॉय पण करा आणि माऊलींबरोबर त्यांचा जयघोष पण करा. नमस्कार विठू माऊली, आज दिवे घाटामध्ये आपण चालत आहोत. दिंडी क्रमांक काय आहे दादा आपला?
आमचा दिंडी क्रमांक एकशे एकसष्ट आहे. ज्ञानोबरायांच्या रथापाठीमागे आम्ही चलतोय आणि ज्ञानोबरायांच्या संत वचनाप्रमाणे, तुकोबरायांच्या संत वचनाप्रमाणे स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ विठ्ठल या तुकोबरायांच्या वचनाप्रमाणे वारकरी संप्रदाय ज्या वाटेला जग अवघड समजतं ती वारकरी संप्रदायाची सोपी वाट आणि त्या वाटेने आम्ही आता चालत आहोत. खऱ्या अर्थाने दिवे घाटाचा आनंद पाहताय, पाठीमागे आमची दिंडी आहे. अत्यंत तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे अशा पद्धतीने या दिवे घाटाचा संपूर्ण आनंद लुटत लुटत आज ही दिंडी वरती दिवे घाटाच्या दिशेने मार्गस्थ होते. खर तर आज आम्हाला थोडा उशीर झालाय, परंतु त्याही अवस्थेत दिवसभर पावसाची पर्वा न करता, उन्हाची पर्वा न करता हे संपूर्ण वारकरी अत्यंत आनंदाने तुम्ही पाठीमागे दिंडीचा आमच्या गदारोळ पाहू शकता, आनंद घेत असलेले आमचे सर्व वारकरी पाहू शकता. अत्यंत प्रेमाने आणि भक्तिभावाने ही वारी आमची आता पुढे चालते.
धन्यवाद, धन्यवाद. जय हरी श्री हरी माऊली.
हरी.
काका पेट्रोल टाका. पेट्रोल भरून इथे जरा थांबतो आणि तुमच्याशी बोलतो की एक्झॅक्टली मी कुठे चाललेलो आहे. हॅलो व्ह्युअर्स, पुणे ते दिवेघाट हे आम्ही चालत जाऊन फोटोशूट केला, व्हिडिओ शूट केला, त्याच्या रील्स तुम्ही इंस्टाग्रामवर पाहिल्या. फर्स्ट टाइम रिंगणला निघालोय मी आणि बरेच वर्ष असं चाललेलं की रिंगणला जाऊन फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, पण पॉसिबल होत नव्हतं. पण आमचं चालू होतं आणि सिद्धेशनी दुपारी फोन केला की आपल्याला संध्याकाळी जायचंय, तर आम्ही बाईकवरती राईड करीत रिंगणला निघालेलो आहे. आणि सांगायचं असं की ज्ञानेश्वर माऊलींचं पहिलं रिंगण हे लोणंदला होणार आहे. पालखी तिथे ऑलरेडी आलेली आहे आणि ती उद्या निघणार आहे. आम्हाला असं सांगितलं की साडेचार पाच वाजता रिंगण होणार आहे. तर ते कसं होणार आहे त्याचे फोटोज, व्हिडिओज हे सगळे तुम्ही बघालच आणि युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ हा नक्की बघा. आम्ही आता हायवेच्या दिशेने निघालोय बाईकवर. पूर्ण व्हिडिओ हायवेचा टाकणं पॉसिबल नाही, कारण की बारीक बारीक पाऊस होतोय, त्यामुळे कॅमेरामध्ये शूट करणं पॉसिबल नाहीये. पण थोडं थोडं दाखवेल की आम्ही कसा एन्जॉय करणार आहे. ज्ञानेश्वर माऊलींसाठी या वारीमध्ये येतात, चालतात आणि त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे, ते कसे चालतात, त्यांना काय काय वाटतं चालताना, तो एन्जॉय कसा असतो, ह्याचे बाईट्स आपण नक्की या ब्लॉग मध्ये बघूयात. सो उद्या भेटूयात लोणंदमध्ये, रिंगणमध्ये. बाय.
पाय लेकरू वाटी ते झाला देववारा करी.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली सारी.
विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध.
भानुदास टेंभुकर दिंडी आहे आमची. त्याच्यामध्ये रथाच्या पाठीमागे दोन आणि तीन नंबर अशा दोन दिंड्या आहेत आमच्या. ज्यावेळेस हा पालखी सोहळा सुरू झाला, म्हणजे श्री गुरु हैबत बाबांनी चालू केला, त्या काळाचे समकालीन आमच्या घराण्याचे असणारे मूळ पुरुष श्री सद्गुरू भिवाजी महाराज टेंभुकर म्हणून होते. त्यांनी हैबत बाबांनी पालखी सोहळा चालू केला त्या काळामध्येच या सर्व दिंड्या त्यांच्यासोबत चालू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये पालखी सोहळ्यामध्ये मानाच्या दिंड्या ज्या सांगितल्या जातात त्याच्यामध्ये रथाच्या पुढे सत्तावीस आणि रथाच्या मागच्या आहेत त्या वीस दिंड्या, अशा ह्या हैबत बाबांच्या समकालीन म्हणजे ज्यावेळेस पालखी सोहळा सुरू झाला त्या काळात ह्या चालू झालेल्या दिंड्या आहेत. मग त्याच्यामध्ये <clears throat> बाकीच्या ज्या दिंड्या आहेत ते नंतर चालू होत गेलेल्या आहेत. आणि सत्तावीस या मानाच्या दिंड्या ज्या म्हटलं जातं, मग त्याच्यामध्ये आता प्रस्थान होतं आपलं. त्या प्रस्थानामध्ये अं, माऊलीच्या मंदिरामध्ये आवारामध्ये ज्या दिंड्या आतमध्ये घेतल्या जातात त्या या मानाच्या दिंड्यांना आतमध्ये घेतलं जातं. सर्व दिंड्या त्याच्यामध्ये बसू शकत नाहीत. तसंच त्याच्याबरोबर क्रमांक जे आहेत ते रथाच्या पुढचे सत्तावीसच आहेत, परंतु पाठीमागचे जे वीस होते त्याच्या कालांतराने दिंड्या वाढत गेल्यानंतर ह्या सर्व दिंड्या मागे वाढत गेलेल्या आहेत. आणि आमच्या टेंभुकर घराण्याचे असणारी दिंडी जी आहे त्या दोन आहेत. ते दोन दिंड्या आहेत, त्याच्यामध्ये एक वर्ष पुढे आणि एक वर्ष मागे असं आम्ही फक्त चालायला मागे पुढे असतो. म्हणजे त्याचं कारण पण असं आहे की आमच्या घराण्यामध्ये टेंभुकर घराण्यामध्ये जवळजवळ सव्वा दोनशे वर्ष होऊन गेले आज विनापारा अखंड चालू आहे pandharpur मध्ये. आणि त्या विनापाऱ्याच्या अनुषंगाने आमचे जे चुलते आहेत, भाऊ आहेत, त्यांच्याकडे एक वर्ष असतो आणि आमच्याकडे एक वर्ष विना असतो. ज्याच्याकडे साल असतं विण्याचं ते दोन नंबरला चालतात आणि ज्याच्याकडे साल नाही ते तीन नंबरला चालतात. असं एक वर्षाआड मागे पुढे आम्ही दोन आणि तीन क्रमांकाला चालत असतो.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
तुम्ही आता दिंडीचं संपूर्ण आम्हाला महत्व आणि त्याची अ, सगळी माहिती सांगितली. अ, मला असं विचारायचं तुम्हाला की येणारी जी यूथ पिढी आहे, तरुण अ, मुलं मुली आहेत, ते जसे गणपती उत्सवाला, नवरात्र उत्सवाला ज्या आतुरतेने वाट पाहतात आणि त्याच्यामध्ये जाऊन जल्लोष करतात, तर ही जी वारीची जी संस्कृती जी अ, वर्षानुवर्ष आपल्या आजी आजोबा, त्यांच्या पण आजी आजोबा ह्यांच्या खूप पूर्वीपासून ती जी चालत आलेली आहे, तर येणाऱ्या पिढीला म्हणजे लहान मुलांपासून तरुण मुलांपर्यंत तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
त्यांना एवढंच सांगू शकेन की बाबा आपण जर का आज पाहिलं, माऊली ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये आल्यानंतरचा जो आनंद आहे, इथं भेटणारं जे आपणाला समाधान आहे, ते आपण आपल्या इतर संसारिक जीवनामध्ये ज्यावेळेस चालत असतो, वाटचाल करतो, त्याच्यामध्ये आपण जे वेगवेगळे अनुभव घेतो त्याच्यापेक्षा कैक पटीने इथं भेटणारा जो आनंद आहे तो श्रेष्ठ आहे. हे आपण ज्यावेळेस इथं येतो त्यापैकी बऱ्यापैकी सर्वांना अनुभवाला येणारी ही गोष्ट आहे. आणि म्हणून आज पण जर का आपण बघितलं, एकदा जर का तरुण मुलगा असू द्यात किंवा वयस्कर आजी आजोबा असू द्यात, तरुण पिढीतली आपली मुलं असू द्यात, हे एकदा जर पालखी सोहळ्याला आले आणि इथं त्यांनी हा अनुभव घेतला तर तो दरवर्षी इथं आल्याशिवाय थांबत नाही. त्याला पुन्हा आपणाला कधी सोहळा चालू होतोय आणि कधी आपण नंतर इकडे येतो त्याची एक ओढ लागलेली असते. का तर इथं भेटणारा जो आनंद आहे हा खूप वेगळा आहे.
ते
इथं चैतन्याचं जे वातावरण आहे माऊलींच्या मध्ये ते खूप वेगळं आहे.
वाळवंटापर्यंत तू असतोस आमच्यासोबत नाचून धुंद झालेलं पाहण्यासाठी. स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेगाळलेले देह असतील तिथून तुझ्या वारीचा सोहळा अनुभवतात. कारण कारण तुझे काही मधुकरी ते काम आमच्यासाठी करतात, तुझे दूत म्हणून. त्यांचा अट्टहास पूर्ण झाला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय. फायनली पुणे सासवड, पुणे ते लोणंद प्रॉपरली टूर म्हणा वारी म्हणा कंप्लीट झाली. आम्ही काल रात्री निघालो, जसं सांगितलं तुम्ही पाहिलात, ब्लॉग पाहिलात कसा गेलो, बाईकवर गेलो, तिकडे पोचलो, वारकऱ्यांचे फुटेजेस घेतले, नाईट आउटमधले फुटेजेस होते. त्यानंतर सुंदर असं पालखीचं सकाळी साडेचार वाजता टेंटमध्ये दर्शन झालं. पादुकांना हाताने स्पर्श केला आणि माऊलींचं मनभावे दर्शन करून मनाला खूप छान वाटलं. आणि तो क्षण असा होता की काल रात्री निघून पण रात्रभर झोपलो नाही, आता डोळे पूर्ण लाल आहेत, अशी झोप आली की विचारायची सोय नाही. पण जोपर्यंत तिथनं निघत नव्हतो तोपर्यंत झोप अशी काही येत नव्हती, खूप प्रसन्न वाटत होतं. तिथनं आम्ही आलो, येताना मस्त सुनसान रस्ता होता, थोडासा रस्ता आमचा चुकला कारण की गर्दी होती, पण खूप एन्जॉय झाला, खूप मज्जा झाली. आम्ही ज्यांच्या घरी गेलो होतो त्यांच्या घरी आत्ता आम्ही प्रसाद घेतला आणि निघालो. येताना खूप छान मज्जा केली. एका ठिकाणी आम्ही डोंगरावरती जाऊन बसलो, त्याचा फुटेज वगैरे काही घेतलं नाही मी. पण इथे आम्ही हॉटेल सिद्धेश्वर प्रसन्न काकूंच्या हातची मस्तपैकी गरमागरम भजी आणि कॉफी फुल स्ट्रॉंग मार्के घेतली. पहिली काकून काकूंनी कॉफी अशी पानचट बनवलेली, पण मस्तपैकी काकूंना सांगितलं की फुल स्ट्रॉंग करा, चार पाच पुढे एक्स्ट्रा होता, झोप उडली बाय.
मस्तपैकी कॉफी पिली ते. कधी या रोडला तुम्ही आलात तर हॉटेल सिद्धेश्वर प्रसन्न मध्ये या, छानपैकी कॉफी प्या आणि दोन पुड्या एक्स्ट्रा डालके स्ट्रॉंग करा असं सांगा, म्हणजे काकूंना माझी आठवण येईल. आणि आता इथनं आम्ही निघालोय घरी, मस्तपैकी घरी जाऊन झोपणार आहे आणि उद्यापासनं माझं डेली रुटीन चालू होणार आहे. पण या गेल्या दोन चार दिवसामध्ये जे काही वारीमध्ये मी चाललो, बाईक राईड केली, हे सगळं मी खूप मिस करेल. आणि मला अशी अपेक्षा आहे की लवकर पुढचं वर्ष यावं आणि परत ती वारी मी परत शूट करून तुमच्या सगळ्यांसोबत एक चित्रीकरण घेऊन यावं, ही माझी इच्छा पुढच्या वर्षी सुद्धा आहे. धन्यवाद व्ह्युअर्स, तुम्ही आलात, व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मनापासून आभार. परत एकदा सांगतो, एम पी एस क्रिएशनच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सगळ्यांना पाठवा. हाय नाही तेवढे जेवढे आहेत सोम्या गोम्या जे कोणी आहेत त्यांना नक्की पाठवा, आणि नाही म्हटलं तरी पाठवा, का आता वारीचा व्हिडिओ आहे, आपल्या माऊलींचा व्हिडिओ आहे, त्यांच्या पादुकांचे जे चित्रीकरण आहे ते फक्त माझ्या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे त्याच्यात जाऊन तुम्ही दर्शन घ्या आणि माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. Thank you so much. Bye, love you.
युगे युगे तो उभा हो राणा त्रैलोक्याचा भुवरी.